हॅलो फ्रेंड्स, हाय, मी Ranjana, Annapurna Ranjana किचन मध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज रेसिपी बनवणार आहे मी. आज न्यू रेसिपी घेऊन आलेले आहे, ब्रेड पासून मिठाई. बघा, आता दीपावली आलेली आहे, जवळच आहे, तर आपण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने मिठाई बनवायची. तर चला, सामग्री काय लागणार आहे ती बघूया. घेतलेली आहे, याचा नारळाचा बुरदा घेतलेला आहे आणि मिल्क पावडर, साखर, विलायची आणि जायफळ याचं पावडर, एक पळी तूप घेतलेलं आहे आणि दोन लिटर दूध, दोन लिटर दूध घेतलेलं आहे. चला बनवायला सुरुवात करूया. ब्रेडला आपण तुकडे करून घेऊया. ब्रेडचे सारे तुकडे बनवून घेतलेले आहे. याला आपण मिक्सर पॉट मधून काढून घेऊया. असं करून घेतलेलं आहे. आता यामध्ये पहिले नारळाचा बुरादा घालूया. नारळाचा बुरादा घातलेला आहे, त्याला थोडं असं भाजून घ्यायचं. पण मिक्स ब्रेडचं जे मिक्सर मधून काढलेलं पावडर, ब्रेडचं काढलेलं आपण मिक्सर मधून ते घातलेलं आहे आणि नारळाचा बुरादा घातलेला आहे. त्याला थोडं भाजून घ्यायचं, तर जास्त नाही, असं चम्मच हलवतच राहायचं कमी गॅसवरती. छान खमंग झालं पाहिजे तोपर्यंत यामध्ये चम्मच आपण फिरवत राहायचं. बघा, बघू शकता, असं आपण जर याला म्हटलं असं ठेवते आणि फिरवत नाही असं सारखं, तर नारळाचा जे बुरादा असते ना तो लवकरच करपून जातो. त्याकरता आपल्याला यामध्ये चम्मच फिरवतच राहावं लागणार आणि गॅस कमी असावं. जास्त गॅस गॅस असला तर लगेच लागून येते, खालून करपते.
झालेला आहे. बघा किती मस्त कलर आलेला आहे आणि याला खुशबू पण मस्त येत आहे. तर आता याला काढून घ्यायचं. मस्त खुशबू येत आहे. पूर्णपणे एक सारखं सर्व भाजून झालेलं आहे. आता आपण साईडला ठेवूया. आता आपण दूध बघूया. दूध घ्यायचं. हे दोन लिटर दूध घेतलेलं आहे. थोडं गरम गरम करून घेतलेलं होतं मी. आता थोडं याला परत गरम कर परत याला गरम करून घेते आहे. गरम करून थंड केलेलं आहे. दूध पावडर आहे, हे बघा, दूध पावडर आपण एवढं दूध पावडर घेतलेलं आहे पन्नास ग्रॅम. त्यामध्ये एक जे असे गोळे जमलेले आहे ना त्याला असं बारीक करून घ्यायचं. हे बारीक करून घेते आहे पूर्ण चम्मच त्यामध्ये असा. आता यामध्ये मी थोडं दूध घातलेलं आहे, कारण हे गाठी गाठी बनावं नाही, आपल्याला ह्याला दुधामध्ये सोडायचं आहे. आता दिली आहे त्याकरता वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाया. बघा, तर याला पूर्ण साय आलेली आहे, थोडी मलाई घातलेली आहे मी त्यामध्ये, त्यामुळे मलाई पूर्ण घोलेपर्यंत फिरवत राहायचं. दूध थोडं गाढ गाढ झालेलं आहे, त्याला पुन्हा गाढ होऊ द्यायचं, घट्ट होऊ द्यायचं. झालं तर त्याला खूप चव आणि टेस्ट खूप मस्त येते. बघा, म्हशीचं दूध घेतलेलं आहे, बुरादा भाजून घेतलेला आहे ब्रेडचा दोन्ही, तर ते घालत आहे. याला मस्त खमखमीत टेस्टी छान मिठाई बनणार. यामध्ये साखर घालते आहे, कारण थोडा साखरेचा पाक झाला पाहिजे आणि साखर पूर्णपणे विरघळली पाहिजे, त्याकरता साखर थोडं पातळ असताना साखर घालायचं, साखर घालायची.
तर बघा, त्याला थोडा वेळ पाच मिनिटं असं करत राहायचं, जोपर्यंत हे घट्ट येत नाही तोपर्यंत. जसं घट्ट आल्याबरोबर प्लेटमध्ये काढून घ्यायचं. छान आणि मस्त झालेलं आहे. टेस्ट तर खूपच छान झालेली आहे. एक वेळा नक्कीच बघा आणि पूर्णपणे व्हिडिओ बघून तुम्ही हे बनवा. इतकं स्वीट, टेस्टी आणि मस्त लागते. हे ब्रेड गव्हाच्या पिठाची, गव्हापासून बनलेली ब्रेड होती, ती ब्रेड घेतलेली आहे मी, त्याची मिठाई बनवलेली आहे. बघा किती सुरेख कलर आलेला आहे. आता आपण याला काढून घेऊया. किती छान आणि मस्त झालेली आहे, एकच नंबर टेस्ट झालेली आहे. असं पसरवून घ्यायचं छान, असं पसरवल्याने छान येते आणि जाडच टाकावं तर मिठाईला शो आणि अशी मोठी होते, तर दिसायला खूप सुंदर दिसते. याला अर्धा तास आपण थंड करायला ठेवूया. तर आता यावरती हे गरम आहे, तर आपण यामध्ये थोडा
पिस्ता घालूया. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.